gadchiroli मधली, कारण gadchiroli तल्या sironcha जे आहे तिथल्या सगळ्या लोकांसाठी आजचा दिवस हे त्यांचं स्वप्न साकार करणारा ठरलेला आहे. gadchiroli जिल्ह्यातल्या या sironcha वासियांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबईपासून 1700 किलोमीटरवर असलेल्या sironcha तालुक्याच्या सीमेवर गोदावरी नदीवर बांधण्यात आलेल्या पुलाचं राज्यपाल विद्यासागर राव यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री Nitin Gadkari, अर्थमंत्री Sudhir Mungantiwar हे सुद्धा उपस्थित होते. गेल्या 100 वर्षांपासून या भागातल्या जनतेनं बघितलेलं या पुलाचं स्वप्न पूर्ण झालंय. नदीच्या पलीकडे नेहमीच telanganaच्या मुख्यमंत्र्यांना पाहणाऱ्या sironcha वासियांना या निमित्तानं तब्बल 28 वर्षांनंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पाहण्याची संधी मिळाली. माओवाद्यांच्या कारवायांच्या दृष्टीनं अतिसंवेदनशील भागात पहिल्यांदाच इतके मंत्री येत असल्यानं या भागात कडक सुरक्षाही ठेवण्यात आली होती.